साहेब, खरं तर महाशिवरात्र आली आहे, लोकसभा हे जवळ आलेत, त्या पार्श्वभूमीवरती अजूनही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये.
आता हा प्रश्न मी इथं नाही उत्तर देऊ शकणार, कारण चर्चा मुंबईमध्ये चालू आहे आणि मी काही चर्चेमध्ये सहभागी नाही आहे.
खरं तर
त्यामुळे तिढा कधी सुटणार, कसा सुटणार हे आता मुंबईला गेल्याशिवाय कळणार नाही.
आढळराव पाटलांनी राष्ट्रवादी देण्याबाबत भाष्य केलंय की मला राष्ट्रवादीकडून बोलवलं जाते, मी स्वतः जात नाही. त्यामुळे नक्की
नाही, मी काय तसं त्यांचं किंवा आणखीन कोणाचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही आहे किंवा पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सेलिब्रिटी उमेदवार देणार, महायुतीकडनं सेलिब्रिटी उमेदवार देणार अशी चर्चा सुरू आहे.
चर्चा काय, चर्चाच असतात, वस्तुस्थिती वेगळी असते, त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही.
साहेब, शेवटी मैदानात उतरायला लागलं तर तयारी आहे का?
शेवटी असं आहे ना, प्रत्येक कार्यकर्त्याला पक्षाचा जो आदेश आहे तो आदेश स्वीकारावाच लागतो, पण तशी परिस्थिती येईल असं मला वाटत नाही.
पूर्वाताईचे नाव चर्चेत आहे या निमित्तानं.
पूर्वाताई काही निवडणूक लढवायला इच्छुक नाही आहे सध्या तरी नाही, भविष्यात पुढे मागे बघू.
साहेब, तरुण चेहरा म्हणून एक तरुण वर्ग अपेक्षित आहे.
असं आहे की जर निवडणूक लढवायची असती तर आधी वर्ष दोन वर्ष सगळ्या मतदारसंघात फिरून जरा काही संपर्क प्रस्थापित करावा लागतो, ओळखी करून घ्याव्या लागतात, काही कामं करावी लागतात आणि याच्यातलं काहीच तिने केलेलं नसल्यामुळे, कारण मुळातच निवडणूक हा विषय तिच्या डोक्यात नाही आहे, त्यामुळे मला वाटत नाही ती लढेल, पण तिच्या मनात असलं तर तिला विचारा.